रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात ऊस दराच्या मागणीसाठी 6 नोव्हेंबरला कडकडीत बंदची हाक. सदलगा शहरातील कर्नाटक राज्य शेतकरी संघटना व इतर अन्य संघटना यांच्या वतीनं ऊस दरासाठी गुरुवारी 6 नोव्हेंबर रोजी सदलगा बंदची हाक देण्यात आली.
चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या कर्नाटक राज्य शेतकरी संघटना आणि कर्नाटक रक्षणा वेदिके व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाला कर्नाटकातील साखर कारखान्यांकडून 3500 आणि महाराष्ट्रातील साखर कारखान्यांकडून 3751 प्रति टन आणि तेही विना कपात एकरकमी भाव मिळावा यासाठी गुरुवारी 6 नोव्हेंबर रोजी संपूर्ण सदलगा बंदची हाक सदलगा या शहरातील विविध संघटनांनी व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी दिली आहे. या बंदमध्ये वैद्यकीय सुविधा, औषध दुकाने, दुग्धालय वगळता सर्व शाळा, महाविद्यालय, किराणा दुकाने, इतर व्यापारी, सर्व दुकानदार, व्यावसायिक, सर्व वित्तीय बँका, अन्य संस्था, सार्वजनिक बस वाहतूक, अवजड वाहतूक इत्यादी बंद राहतील. अशा प्रकारचे निवेदन आंदोलनकर्त्यांनी सदलगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार आणि उपतहसीलदार कार्यालयातील महसूल निरीक्षक M. A. Nagrale यांना वरील सर्व संघटनांनी दिले आहे. या निवेदन देण्यावेळी बाळासाहेब पाटील, आनंद तारदाळे, संजू लठ्ठे, वैभव पाटील, महावीर उदगावे, अभिषेक नांद्रे, संतोष नवले, सतीश पाटील, रवी गोसावी, प्रकाश अनुरे, माणिक चनगडे, उदयकुमार पाटील, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, अभयकुमार पाटील, राजू वाली, प्रकाश अनुरे, शिवकुमार हलपन्नावर, मुबारक सनदी, अनिल डेक्कन्नवर यांच्यासह शेकडो कर्नाटक राज्य शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, कर्नाटक रक्षणा वेदिकेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी व ऊस उत्पादक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.